समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळे येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी ज्योतिराम परशुराम जाधव यांची तर व्हाईस चेअरमनपदी प्रशांत रामचंद्र वाघ यांची बिनविरोध निवड झाली आहे. चेअरमन पदासाठी ज्योतिराम जाधव यांना सूचक म्हणून जगन्नाथ रतू जाधव हे होते, तर यशवंत शंकर झेंडे यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी प्रशांत वाघ यांना सूचक म्हणून सचिन नारायण जाधव तर दत्ता पांडुरंग मगर अनुमोदक होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून स्वप्नील माळी यांनी काम पाहिले. त्यांना सचिव शशिकांत लोणकर, क्लार्क योगेश वाघ, उत्तम झेंडे यांनी सहकार्य केले. या बिनविरोध निवडीवेळी सोसायटीचे संचालक पोपट अंतुजरे, विश्वास श्रीरंग जाधव, विजय रामचंद्र जाधव, सुनील मारुती शिंगाडे, साहेबराव मोतीराम पाटोळे, संचालिका संगीता तानाजी डोईफोडे, सुषमा विश्वास जाधव, तज्ज्ञ संचालक मकरंद रामचंद्र जाधव, प्रसाद श्यामसुंदर चिंचकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना विद्यमान चेअरमन ज्योतिराम जाधव म्हणाले की आमची सोसायटी सर्वांना बरोबर घेऊन चालणारी सोसायटी आहे. संस्थेचे कर्ज वाटप चांगले असून मागील काळात केलेल्या कर्ज वाटप वसुलीवर भर देणार असून सर्व कर्जदार सभासदांनी सहकार्य करावे, तसेच संस्थेसाठी जागा उपलब्ध करून सभासदांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवून संस्था प्रगतीपथावर नेणार असल्याचं म्हटले. व्हाईस चेअरमन प्रशांत वाघ म्हणाले, सातारा जिल्हा बँकेच्या सहकार्यानं सोसायटीच्या माध्यमातून सर्व सभासद शेतकऱ्यांना कर्ज वाटप करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणार आहे आणि जास्तीत जास्त सभासद संख्या वाढवणार आहे. संचालक श्री झेंडे म्हणाले की नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी सर्वांना विश्वासात घेऊन पारदर्शक कामकाज करून संस्था नावारूपास आणण्याचं सूचक विधान केलंय. नवनिर्वाचित चेअरमन ज्योतिराम जाधव आणि व्हाईस चेअरमन प्रशांत वाघ यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल भागातील विविध मान्यवर ग्रामस्थांनी अभिनंदन केलं आहे.
28 जून रोजी गुरसाळे विकास सोसायटीच्या चेअरमनपदाची निवड होऊन सर्वानुमते बिनविरोध म्हणून मला या ठिकाणी काही संधी दिलेली आहे, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. चेअरमन पदावरच्या बसल्यानंतर पहिलं माझं ध्येय आहे की जेणेकरून जी सोसायटीचा थकबाकीदार आहेत त्यांना नोटीस देऊन त्यांच्याकडून जास्तीत जास्त थकबाकी वसूल करण्याची प्रयत्न काय ते सुरुवातीला करायचा आहे. त्याचबरोबर सर्वांच्या प्रयत्नानं जर आपणाला कुठंतरी जागा घेण्याचं यश आलं तर ते एक यश काय करतं संपादन करण्याचा एक प्रयत्न आपण करूया. सर्वांच्या वतीनं किंवा सर्वांच्या मदतीनं करण्याचा एक मानस मी बाळगलेला आहे. त्याचबरोबर जेणेकरून सभासदांना वेळच्या वेळी जे त्यांचं काम आहे ते काम पूर्ण होऊन त्यांच्या येणाऱ्या अडचणीचं स्पष्टीकरण हे योग्य पद्धतीनं देऊन काय केलं की लोकांचं जे गैरसमज आहे ते दूर करण्याचा प्रयत्न काय केलं या ठिकाणी करण्याचा आटोकाट प्रयत्न मी करणार आहे. आणि जेणेकरून आतापर्यंत सोसायटी चांगल्याच प्रकारे चालू आहे, याला आणखी प्रगतीपथावरती नेण्याचा प्रयत्न काय केला या ठिकाणी माझ्याकडून कसोशीने प्रयत्न केला जाईल किंवा घेतला करण्याचा प्रयत्न मी करणार आहोत. आणि याबद्दल आपल्या सर्वांचं सहकार्य मला लाभेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार. गुरसाळे विकास सेवा सोसायटी गुरसाळे परवाच 28 तारखेला निवड झालेल्या निवडणुकीमध्ये सर्व संचालक मंडळाने आम्हाला पूर्ण बिनविरोध निवडून दिले, तर मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. तसेच येणारं उद्दिष्ट सोसायटीत काय कमी काय जास्त हे पहिल्यापासून सगळे बघत आलेलेच आहेत. अजून काय प्रगती करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नवादी राहणार आहोत. जे सोसायटीना कर्ज वाटप असेल ते चांगल्या रीतीने झालं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करू. जे सामान्य कर्ज आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याच्यानंतर सभासद जितके वाढवता येईल तितके सभासद वाढवण्याचाही प्रयत्न आमचा चालू आहे. पुढे भविष्यात संस्थेसाठी काय आम्हाला गुंतवणूक करायची आहे, तर जमीन असेल किंवा काही खताचा एखादा प्रोजेक्ट असेल याचे सुद्धा आम्ही प्रयत्न करून म्हणजे करणारच आहे. तसेच सर्व सभासदांना कोणतीही तक्रार न येण्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्याचाही आम्ही प्रयत्न केला आहे. पाठीमागे जे सभासदांना आम्ही नोटिसा पाठवत होतो, परंतु आम्ही आता त्यांना प्रिंट काढून देतोय की जेणेकरून सभासदांना त्यांचं व्याज मुद्दल सर्व काही जागेवर कळू शकते, याच्यासुद्धा आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि ह्याच्यापेक्षा अजून काय जर बदल घडणार असेल तर तेही बदल घडवण्याचा प्रयत्न आम्ही चालूच आहे आमचा. कुठल्याही सभासदाला कोणतीही अडचण नाही येणार याची आम्ही 100% काळजी घेऊ. सर्व सभासदांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो, संचालकाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी यशवंत शंकर झेंडे, संचालक, विविध सहकारी सोसायटी गुरसाळे. आणि याच्या अगोदर मी पोलीस पाटील म्हणून 40 वर्षे रेग्युलर काम पाहिलेलं आहे. या गावची सर्व शेतकऱ्याचे काही अडचणी असतात याचं मला पूर्ण ज्ञान आहे. तर आज जे नूतनीकरण करून जे चेअरमन झालेले आहेत, व्हाईस चेअरमन झालेले आहेत, यांनी शक्यतो सर्व आपले सभासद, महत्त्वाचे सभासद आहेत, सभासद आहेत तर आपण आहे याची जाणीव ठेवून त्यांनी आपण सर्वांनी काम करायचं आहे. सोसायटीत कुणाला काही काम करायचं सांगायचं नसतं, तर स्वतः त्यात पडून सदस्यांनी पडायचं असतं, सदस्यांनी पुढं व्हायचं असतं, संचालकांनी व्हायचं असतं, तर आपल्या सोसायटीचा विकास होऊ शकतो, अन्यथा होत नाही. कुणाकडं हेवे दावे न करता आतापर्यंत जी चाललेली सोसायटी आहे ते अतिशय पारदर्शक काम करीत आलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन अतिशय पोटतिडकीनं सदस्याची प्रत्येक अडचण सोडवतील ही मला खात्री आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, गुरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.